पुण्यातल्या शिरूरमध्ये एका जत्रेत बैलगाडा शर्यत झाली आणि या शर्यतीतल्या एका आजोबांचा व्हिडिओ सध्या बराच व्हायरल झालाय. आनंद म्हणजे नेमका असतो हे पाहायचं असेल तर या आजोबांचं सेलिब्रेशन आपण बघायलाच हवंय. पाहूया.
बैलगाडा शर्यतीत जिंकला ट्रॅक्टर. आनंदाच्या भरात आजोबांच्या कोलांटउड्या. 80 वर्षांच्या आजोबांचा व्हिडिओ तुफान व्हायरल. हा व्हिडिओ बघितला तर धोतर घातलेल्या आजोबांना हे झालंय तरी काय असा प्रश्न प्रत्येकालाच पडेल. मात्र 80 वर्षांच्या आजोबांना आनंदच इतका झालाय की त्यांना राहवलं नाही आणि त्यांनी भर रस्त्यात अशा कोलांट उड्या मारायला आणि जोर बैठका काढून आपल्या आनंदाला वाट मोकळी करून दिली. पुण्यातल्या शिरूरच्या वाघोलीत यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतीचा थरार रंगला. या बैलगाडा शर्यतीत 80 वर्षांचे चांगदेव शेंडगे या आजोबांनी बैलगाडा शर्यतीच्या घाटात पहिल्या नंबरचं ट्रॅक्टरचं बक्षीस जिंकलं. तेव्हा त्यांना आनंदाचं चांगलंच भरतं आलं आणि चांगदेव आजोबांनी शर्यतीच्या घाटातच कोलांटउड्या मारायला आणि जोर बैठका मारायला सुरुवात केली. पांढरा सदरा, पांढरी टोपी, पांढरं धोतर नेसलेले आजोबा लाल मातीत लहान पोराप्रमाणे बागडत होते. त्यांचा हा आनंद बघून अनेकांना आनंदाची व्याख्या नव्यानं कळली. आजोबांनी झी 24 तासवर आपला आनंद बोलून दाखवला.
ते लय मूड वाटतो हो, भारी ते पॉवर वाटतो माणसाला. म्हणजे एवढे काय नंबर घ्यायचा हे होतं ना, मूड आनंद वाटतो, लय पाहायला वाटते माणसाला. प्रत्येक लय पब्लिक असते तरी म्हणतात भारी आहे बाबा, मुलाखत निघाली लय भारी, त्याला आनंद वाटतो.
तुम्ही काय आम्ही चालू मार्ग दिसू लागला लोकांना, तो फायदा आला. मिळायला काय किती पैशाला आलं त्याला कोणी विचारित नाही, फक्त जनावर चांगलं असलं त्याला मजा वाटते.
बालपणी साधं चॉकलेट मिळालं तरी मुलं हरखून बागडायला लागायची. तसाच निरागस आनंद ट्रॅक्टर जिंकल्यानंतर चांगदेव आजोबांच्या डोळ्यात दिसला. बैलगाडा शर्यतीवरचं प्रेम त्यांनी वयाच्या 80व्या वर्षीही जपलंय आणि त्यांनी या वयात अशा उड्या मारून तब्येतही उत्तम जपली आहे. यातून प्रत्येकानं प्रेरणा घ्यावी असाच हा क्षण. हेमंत चापुडेसह ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास, शिरूर, पुणे.